संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक प्रकाश विठ्ठल पाटील, सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत होनाड, खालापूर. संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक Shaikh Salim Shaikh Sardar, S K building material supplier, Pusad, Mahagaon. सुकवेल परिसरात पोषण महाअभियानाद्वारे आरोग्य जागरूकतेचा संदेश. भारत सरकारच्या पोषण महाअभियानाअंतर्गत सुकवेल, उमराळ आणि अमसुर्णवेल परिसरात पोषण आणि आरोग्यविषयी जनजागृती कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच पंकज वळवी होते. प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हाध्यक्षा रजनी नाईक उपस्थित होत्या. गर्भवती महिला, स्तनदा माता आणि किशोरवयीन मुलींसाठी संतुलित आहार, स्वच्छता आणि लसीकरणाचे महत्त्व याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. विविध बीटच्या सुपरवायझरनी अभियानाची प्रभावी अंमलबजावणी करण्याची ग्वाही दिली. या उपक्रमामुळे परिसरात उपोषण आणि आरोग्याबाबत जागृती वाढली. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.